सल्ला, साथ आणि वेळ या गोष्टी कोणी न मागता तुम्ही त्याला दिल्या ना, बऱ्याचदा लोक त्याचं महत्त्व समजत नाहीत. त्यामुळे कोणीही न मागता कुणाला सल्ले वगैरे देत बसायचं नाही आणि आपला वेळ त्यामध्ये वाया घालायचा नाही. वाईट वेळेमध्ये माणूस एकटा पडतो, पण अडचणीमुळेच तो मजबूतसुद्धा होतो बरं का. जो तुम्हाला सन्मान देईल त्यालाच सन्मान द्या. कोणाचाही मोठेपणा पाहून त्याच्यासमोर मान झुकवणे मूर्खपणा असतो. जे पैसे कमवतात ते आशीर्वाद कमवतातच असं नाही आणि जे आशीर्वाद कमवतात ते क्षमतेपेक्षा जास्त पैसा पण कमवतात. चोरी, चमचेगिरी आणि खोटं बोलणं या तीन गोष्टी माणसाचं चरित्र बर्बाद करत असतात. कोणालाही वाईट बोलण्यापूर्वी एकदा नक्की विचार करा की आपण जे काही बोलतो आहे त्याचं समोरच्याला वाईट तर वाटणार नाही ना. हे सर्व काही विचार करूनच बोला. भरोसा जर देवावर असेल तर नशिबात लिहिलेला आहे तेच मिळतं आणि भरोसा जर स्वतःवर असेल तर देव तेच लिहील जे तुम्हाला पाहिजे असेल. जर कोणी तुमच्या कामावर शंका घेत असेल तर काळजी करू नका, कारण शंका नेहमी सोन्याच्या शुद्धतेवरच घेतली जाते, कोळशाच्या काळेपणावर कधीच घेतली जात नाही. मनाची शांतता आणि आनंद जीवनातील सगळ्यात मोठी कमाई आहे. विचारांचा काळोख हा रात्रीच्या काळोखापेक्षा जास्त भीतीदायक असतो. त्यामुळं विचार करणं सोडून द्यायचं आहे, ते आयुष्य आनंदाने जगायचं. समोर आलेल्या प्रसंगाला अगदी मन मोकळेपणाने सामोरं जायचं. त्यामुळे काय होतं, दुःख आपल्या आयुष्यात येतच जात असतं. विचार करून ते दुःख काही कमी होत नाही, पण कणखरपणे उभा राहून आपण त्या सगळ्या गोष्टींना सामोरे जायचं असतं. बरोबर त्यातून आपल्याला मार्ग निघत जातो. जसं जसं आपण सामोरे जाऊ तसं तसं प्रत्येक नाही का गाठ ही उलगडत जात असते. प्रत्येक गोष्टीला मार्ग असतो, फक्त आपण त्यातून काढायचा असतो आणि खंबीरपणे उभे राहून सगळ्या गोष्टींना तोंड देत राहायचं, म्हणजे आपोआप त्यातून मार्ग आपल्याला सापडत असतो. तर श्री स्वामी समर्थ सर्वांना. कशा आहात सर्वजण? मजेत आणि मस्त ना? आम्ही पण खूप छान आहोत. तर स्वागत आहे तुमचं माझ्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. स्किप न करता पूर्ण बघा. आवडला तर नक्की लाईक, कमेंट, शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर कशा आहात सर्वजण? मजेत आणि मस्त ना? आम्ही पण खूप छान आहोत. तर आज ना खूप दिवसांनी असं कॅमेऱ्यासमोर बोलते मी आणि कसं रोज तर टाईम भेटत नाही, खूप असं नाही का दिवसभर असं कामात जात असतो, त्यामुळे नाही का कॅमेऱ्यामध्ये असं बोलणंच होत नाही. आणि जरी जरी वेळ असला ना तर मध्ये मध्ये काही ना काही निघतंच, त्यामुळे काही फेस टू फेस असं नाही का, मी बरेच दिवस झाले असं कॅमेऱ्यासमोर बोलले नाही. तर आमच्या सासऱ्यांची तब्येत आता छान आहे आणि बरी आहे. त्यांना निमोनिया झाला होता, त्यामुळे ऑपरेशन ना थोडंसं त्यांचं आता म्हणजे लांबल्या गेलेलं आहे, कारण निमोनियाचीच आता ट्रीटमेंट चालली आहे सध्या. तर मग आता 2 दिवसात त्यांचं ऑपरेशन होईल आणि लवकरात लवकर बरे होऊन ते आता घरीसुद्धा येतील. तर त्या सगळ्या गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करणारच आहे. तर सगळ्यांनी विचारपूस केली तर खूप छान वाटलं, अगदी मन भरून आलं. तर या वाईट काळामध्ये ना थोडेफार जरी कोणी चौकशी केली ना आपली तर बरं वाटत असतं, एकटं वाटत नाही आपल्याला. नका का काही मदत करेना, फक्त विचारपूस जरी केली ना तर खूप बरं वाटत असतं. तर आता म्हणजे सर्व काही ठीक होत आहे हळूहळू आणि आम्ही पण एकदम स्ट्रॉंगली सगळं काही हँडल केलं आहे आणि न घाबरता थोडंफार आता घाबरलो होतो सुरुवातीला, माहिती नव्हतं या सगळ्या गोष्टी, आजारपण असं काही कधी घडलं नव्हतं आमच्या घरामध्ये आणि पहिल्यांदाच या गोष्टी घडल्यात, तर त्यामुळे घाबरून गेलो होतो जरासं. नवीन आहोत ह्या ठिकाणी म्हणून थोडीशी गडबडून गेले होते मी की कसं काय करील मी, या सगळ्या गोष्टी हँडल होतील नाही होत माझ्याच्याने, तर त्यामुळे मी थोडंसं घाबरले होते. पण घरच्यांनी, आईवडिलांनी, भावा बहिणींनी आणि मित्रमैत्रिणींनी सगळ्यांनी सपोर्ट केला. सगळे काही बोलले, तुला सगळं हँडल करायचं आहे. तर त्यामुळे ना मी थोडंफार मेंटली पण मग विचार केला आणि स्ट्रॉंग झाले. आणि आता काही टेन्शन नाही, फक्त एकच टेन्शन की आता लवकरात लवकर सासरे बरे होऊन घरी यावेत, हीच आता आई जगदंबे आणि बाप्पाची चरणी प्रार्थना आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, आवडला तर नक्की लाईक, कमेंट, शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू, कंटिन्यू बघा.
सकाळी सकाळी सगळं आवरून अवनी पण स्कूलमध्ये गेली. मग काय, सगळ्यांचा बाकी होता चहा नाश्ता. मी, आजी आणि शिव आम्ही एवढे चहा नाश्ता करत असतो. अवनीचे पप्पा आणि अवनी सकाळी लवकरच बाहेर जातात. अवनी जाते स्कूलला, तिचे पप्पा जातात दूध घेऊन. मग काय, त्यांना चहा प्यायलासुद्धा टाईम नसतो. फक्त आणि फक्त चहा आम्ही दोघीजणीच पितो, मी, आजी. आणि शिवला पण दूध गरम करून ठेवलं होतं साईडला, मस्त असतं थंडगार दूध करून घेतलं आणि त्याला पण दूध पाजायचं होतं. आणि आजी पण सकाळी सकाळी आता मस्त तोंड धुवून बसल्या होत्या, कारण आंघोळी काय आत्ता करत नाहीत त्या, थोड्या वेळाने करतात ऊन पडल्यानंतर. आणि एवढ्या लवकर मी पण म्हणते त्यांना आंघोळ करू नका, कारण खूप थंडी आहे इकडे आणि आपल्यासारख्यांनाच सहन होत नाही, तर म्हाताऱ्या माणसांना खूप जास्त थंडी अशी सहन होत नसते. म्हणूनच मग मी आता इकडे त्यांना म्हटलं चहा घ्या आणि नंतर आंघोळी करा. आता मी पण चहा घेतला आणि शिवची आमची आंघोळ झाली. मस्त असं त्याला रेडी केलं आणि छान अशी टोपी आणि स्वेटर परत घातलं, कारण गार वारं सुटलं होतं. ऊन थोडंसं कोवळंसं ऊन पडलं होतं. मग उन्हामध्ये थोड्या वेळ फिरलो आम्ही इकडे तिकडे. मस्त असं आमच्या छोटीपाशी जाऊन बसलो. हा आहे आमचा छोटासा बेबी, गाईचं बाळ, तर त्याला आम्ही बेबीच बोलतो. आणि त्याच्यानंतर अवनीचे पप्पा आले, जनावरांचं चारा पाणी केलं त्यांनी. आणि मग काय, बसलो इथं आम्ही सर्वजण आता जेवण करायला. शिव बसला, आजी बसली. आजीला आज केस धुवायचे होते म्हणून म्हटलं आजी निवांत आंघोळ करा, एकदम ऊन पडू द्या कडक असं आणि नंतर आंघोळी करा. मग अगोदर सगळ्यांनी जेवण करून घेतलं. शिव जेवत होता इकडे तिकडे फिरून, आम्ही पण जेवत होतो असं शांत बसून. सगळ्यांचं जेवण झालं. आजी पण बसल्या होत्या साईडला. मस्त आजीच्या साईडने ऊन होतं आणि छान वाटत होतं आजीला. जेवण झालं आणि बाहेर राहिले होते माझे कपडे धुवायचे, कारण शिव काय करतो, कधी कधी कामं करू देतो तर कधी कधी नाही. लहान मुलांच्या मनावरच्या गोष्टी असतात. तर असो, तर आवरले इथं माझे कपडे धुवून घेतले. आज मी बेडशीट धुतलं आहे आणि उशीचे कवर असे सर्व काही आता मी इथं काढून मस्तपैकी धुवून घेतले. कम्फर्टच्या पाण्यामध्ये स्वच्छ असे कपडे पिळून घेतले. रोज मी कम्फर्टचा वापर करते. कम्फर्ट वापरल्यामुळे खूप सुंदर आणि छान फ्रेश वाटतं कपडे. आणि आपण आपल्याला आजीची आता मस्तपैकी आंघोळ झाली, केश वगैरे धुवून बसली आजी आणि शिवला झोका देते आता इकडे. शिवची आमच्या झोप झाली आणि रडत होता खूप जास्त पोटात दुखतं म्हणून. आमच्या शिवला ना हे स्वेटर खूप आपर होत होतं, कारण 2 महिन्याचा होता त्यावेळेचं हे स्वेटर, पण आत्तापर्यंत गेलं, आता 2 वर्षाचा झाला आहे तो. म्हणूनच आता इथं अवनीच्या पप्पांना मी बोलले की छान असं स्वेटर घेऊन या, तर त्यांनी हे बघा असं छान असं स्वेटर घेऊन आले, पण त्यामध्ये कलरच अवेलेबल नव्हते. छोट्या साईजमध्ये खूप मोजके कलर असतात, म्हणूनच म्हटलं जाऊ द्या पिंक कलर आणि बाकीचे कलर तर आपण नेहमीच घेतो. हा आहे मेहंदी कलर, थोडासा मेहंदी कलर आणि ग्रीन कलर असा वेगळा शाईन करत होता मस्त असा. मग काय, घातला आमच्या शिवला स्वेटर, मस्त असा शिव तयार झाला आणि बसला होता. मग मी छान असा पेरू तोडून आणला, बसल्या बसल्या पेरू पण खाल्ला. आमच्या शिवची तब्येत बरी नव्हती, जरासं पोटात दुखत होतं त्याच्या, म्हणूनच खूप खूप उदास होता. पण कसे तरी मी त्याला नादी लावत होते. बघा कसा बसलाय, फिरत नाही आहे, बोलत नाही जास्त आज, एकदम शांत बसला होता आणि मस्त असं बसवलं. अवनीचे पप्पा चालले आता शेळ्यांना थोडंफार सोडून दिलं त्यांनी, कारण बांधून बांधून शेळ्या पाणी पण पित नाहीत, म्हणूनच अशा जर उन्हात सोडल्या तर खूप मस्त असं पाणी पितात आणि पोट पण त्यांचं टम्म फुगतं. म्हणूनच तर शेळ्यांना सोडून दिलं इकडे. आणि मी आणि शिव पण आलो होतो इकडे त्याला घेऊन. म्हटलं तर असं मूड ऑफ आहे लेकराचा, तर घेऊन फिरावं. तर मस्त असं घेऊन फिरत होते त्याला, पण तरी पण तो काही फ्रेश होत नव्हता. जनावरं पण सोडलेली होती इकडे. तर मस्त असं आम्ही आलो शेतामध्ये, मी आणि शिव, अवनीसुद्धा होती तिकडे. मस्त असं फिरलो. शिव शिव पप्पा इथं फोनवर बोलतायत, तर थोडासा आम्ही त्यांच्यासोबत पण शूट घेतला, व्हिडिओ शूट केला आणि परत तिथून घरी यायला निघालो. पण रस्त्यात होतं लिंबाचं झाड आणि चिकूचे झाडं. मग खूप सारे चिकू आलेले आहेत आणि लिंब काही मोजकेच आहेत, पण चिकू खूप जास्त आलेले आहेत झाडांना. आता पिकतील तेव्हा पिकतील, पण छान आणि गोड चिकू आहेत झाडांचे बरं का. मस्त असे लागतात खायलासुद्धा. आणि हे बघा इकडे आता शिवला नादी लावण्यासाठी त्यांना म्हटलं एक दोन लिंब तोडून द्या, तर गेले आता शिवचे पप्पा लिंब तोडण्यासाठी. पण झाडांना आहे ना लिंबच नाही आहेत, अशी छोटी छोटी आणि थोड्याफार प्रमाणात लिंब आलेली आहेत. तर आता झाडांना हलून हलून थोडेसे लिंब पिकलेली पडतायत का बघितलं, पण कशाचं काय, एक पिकलेलं लिंबू आणि बाकीचे छोटे छोटे कच्चे लिंबू सापडले. मग काय घेतले ते आणि म्हटलं जाऊ द्या, तेवढेच आमच्या शिवला नादी लावण्यासाठी झाले. तर शिवने काय केलं, पिकलेलं लिंबू माझ्याकडे दिलं आणि छोटंसं लिंबू त्याने घेतलं. त्याला आवडतं खूप जास्त अशा छोट्या छोट्या वस्तू तो हातामध्ये धरून बसत असतो. शिवला मग थोडंसं नादी लावलं आणि माझा टॉप अडकला होता कशात तरी, थोडासा फाटला मागच्या साईडने. म्हटलं जाऊ द्या, आता संध्याकाळ झालेली आहे. इकडे बेडशीटसुद्धा सुकलं आहे, छान असं सगळे कपडे सुकलेले आहेत. मस्ताचा काढून घेतले, कारण परत थोडा वेळाने थंडी सुटते आणि परत थंडगार कपडे पडतात सुकलेले. म्हणूनच मग वेळेतच कपडे काढलेले बरे पडतात. आता सगळे कपडे मी काढून घेतले आणि घड्या करायला आजीकडे देत असते मी. आजी काय करतात, बसल्या बसल्या मस्त अशा घड्या करून ठेवतात. माझं ते एक काम परत एक हलकं होऊन जातं. आजी असल्यामुळे मला खरंच खूप मदत होते त्यांची. त्यांच्याकडे दिले पूर्ण कपडे, आता त्या मस्त असं घड्या घालून ठेवतात. आणि अवनी आमची आली होती बाहेर केस मोकळे सोडून. परत एकदा आता सकाळी एकदा आणि संध्याकाळी एकदा असे दोन टाईम मला तिचे केस बांधून द्यावे लागतात, नाहीतर केसांचं पूर्ण घरटं बनतं. म्हणूनच मी थोडा वेळात वेळ काढून तिचे केस मस्त असे बांधून देत असते. आमचा शिव थोडासा इथं फ्रेश झाला होता, मस्त खेळत होता.
म्हणूनच म्हटलं आता थोडंसं राहिलेलं शेण आहे ते काढून घ्यावं, कारण जनावरं येत आहेत चरून. मग जनावरं आले की परत जास्त खराब होत असतं. संध्याकाळच्या वेळेला एकदा शेण किंवा झाडू जर मारलं तर सगळं काही वातावरण असं फ्रेश होऊन जातं. आपण जसं घराला झाडू मारतो तसंच अंगणातसुद्धा मारायला पाहिजे. अंगणात मारून झाला, जनावरांच्या खालचं केर कचरा शेण वगैरे काढून स्वच्छ असं तिथं पण केलं पाहिजे, म्हणजे जनावरांना बांधता येतं आणि सकाळी पण जास्त घाण होत नाही. म्हणूनच मी शेण उचलून घेतलं आणि टाकून देणार होते उकंड्यामध्ये. तर आता तितक्यातच अवनीचे पप्पा जनावरं घेऊन आले तिकडून. गाय आणि वासरू हातामध्ये धरून घेऊन आले, कारण चरायला तिकडे बांधले होते शेतामध्ये, तर घेऊन आले मस्त अशी गाय आणि वासरू. पण काय केलं, वासराला तिकडे सोडून दिलं आणि आमचा शिव तिकडे गेला. म्हणून मग मी घाबरले, पळत गेले आणि वासराला पकडलं, कारण म्हटलं शिवच्या अंगावर जाईल आणि काहीतरी मारण्याची भीती असते. शेवटी ते जनावरच, त्यांना काय समजतं लहान मुले की काय. पण हुशार होता. मला मी पकडलं तर मस्त असं पकडू दिलं मला. पहिल्यांदाच मी त्याला पकडलं होतं आणि गाय तर जवळ येऊ देत नाही. मग हे वासरू जरा गरीब आहे तर पकडून अवनीच्या पप्पांनी घेतलं आणि त्याला बांधून टाकलं तिकडे. मग काय इकडे शेण उचललं होतं म्हणून मग साबणाने मस्त स्वच्छ हात धुवून घेतले. आणि संध्याकाळ बघा किती झाली, अंधार पडायला काही वेळ लागत नाही आता ह्या थंडीच्या दिवसामध्ये. आणि इकडे बघा आमच्या आजीच्या तिकडं घड्या घालायचं काम अजून चालूच आहे. शिव कसा खेळतोय पप्पांसोबत, थोडंसं खेळा म्हटलं, त्याला नादी लावा, कारण काय होतं जर थोडासा मूड जर ऑफ असला, लहान मुलांसोबत खेळलं की त्यांचं मन अगदी रमून जातं. तसंच मग आम्ही विचार केला, म्हटलं चला थोडंसं सगळ्यांनी शिवसोबत आपण खेळूयात. अवनीला पण म्हटलं खेळ, पण अवनी बोलली नाही मम्मा मला तर अभ्यास करायचा आहे. तिचा अभ्यास असा असतो की कधी संपतच नाही. घरी आल्या की सुरू होतो अभ्यास. हे बघा आता आहे चहा नाश्त्याची वेळ. मी चहा घेतो आणि आजचा व्हिडिओ इथंच एंड करते. आवडला असेल तर नक्की लाईक कमेंट शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटू अशाच नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि श्री स्वामी समर्थ.